New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्यातील प्लास्टिक बंदी प्रभावीपणे राबवण्यासाठी मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार शंभर दिवस कृती आराखडा अभियान सुरू करण्यात आलं. त्या अंतर्गत दिनांक पंचवीस ऑगस्ट ते तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण जिल्ह्यात प्लास्टिक बंदीबाबत जनजागृती व कारवाई करण्यात येणार आहे. या अनुषंगाने शहरातील चार व्यापाऱ्यांना वीस हजार रुपये दंड करण्यात आला आहे. इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या आदेशानुसार व उपायुक्त अशोक कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं झोन निहाय प्लास्टिक बंदी मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या मोहिमेत सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करत असलेल्या व्यावसायिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. या कारवाईत देवेंद्र जैन पाच हजार रुपये, अमोल काळदाते पाच हजार रुपये, महावीर कोठावळे पाच हजार रुपये व रमेश चौधरी पाच हजार रुपये यांच्याकडून मिळून एकूण दंड वीस हजार रुपये वसूल करण्यात आला आहे. या मोहिमेत स्वच्छता निरीक्षक सूरज माळगे, विनोद जाधव, संग्राम भोरे, बबन कांबळे, स्वच्छता निरीक्षक सूरज पांगरे, विशाल आवळे, जयदीप शिंदे, कविता सोळंकी, मुकादम अमर शेलार, इस्रायल साठे, सुरेश होनुळे, अमोल कांबळे, प्रकाश जाधव, नवनाथ बडंगे, पवन जावळे, मोशे तिवडे, प्रशिक्षणार्थी स्वच्छता निरीक्षक भगवान भंडारे यांच्यासह आरोग्य विभागातील कर्मचारी सहभागी झाले होते.